नमस्कार मंडळी, मी रुचिरा पुन्हा एकदा तुमच्यासाठी एका ब्युटिफुल प्लेसवर मी तुम्हाला घेऊन आली आहे. ते आहे अकोल्यामध्ये, अहमदनगरमधील अकोल्यामध्ये. आणि मी ज्या प्लेसवर घेऊन आली आहे तुम्हाला त्याचं नाव आहे निळवंडे धरण. हे धरण एक देणगीच म्हणू शकतो आपण, जी निसर्गाने आपल्याला दिली आहे आणि ती देणगी आहे प्रवरा नदीमुळे. तर आपण ते धरण बघूया. अतिशय सुंदर, अतिशय सुंदर अशी हवा. आता मी आली आहे ॲक्च्युली दुपारच्या वेळीस, पण तरीही मस्त हवा लागते इथे, खूप छान वाटतं आणि एकदम सुंदर वातावरण आहे इथे. तुम्ही एकदा पूर्ण हे धरण बघू शकता, किती सुंदर वाटतंय. आणि म्हणजे इथे आल्यावरती तुम्हाला एकदम म्हणजे इथे असं काही नाही आहे की खूप सारी वस्ती आहे आजूबाजूला, खूप सारी माणसं आहेत, एकदम शांत प्लेस. आणि मोस्ट ऑफ इथे लोकं इकडच्या जवळची लोकं वन डे पिकनिकला येतात. तुम्हीही इथे पिकनिक प्लॅन करू शकता मस्त. या आपण जरा इथे बसूया आणि मस्तपैकी ह्या धरणाची मजा घेऊया. <laughs> सो किती मोठं धरण आहे हे, इमॅजिन पण नाही करू शकत. ॲक्च्युली ह्याच्या पुढे आहे ना एक भंडारदरा, म्हणजे हे तर नाव तुम्ही बरेच जणांनी ऐकलं असेल, भंडारदरा धरण आहे. तेही आपल्याला पुढच्या याच्या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. I hope मी तुम्हाला ते धरण लवकरच दाखवेन. सो ते पण आहे. आणि प्रवरा नदीमुळे हे निळवंडे धरण इथे बनलं आहे. सो इकडे पाणी हे भरपूर असतं, 12ही महिने पाणी असतं आणि त्यामुळे इकडच्या लोकांसाठी हे धरण माझ्या मते तरी खूप मोठं वरदान आहे. कारण ह्या धरणामुळे शेतीमध्ये कधीही पाण्याची कमतरता लोकांना वाटत नाही, 12ही महिने पाणी. त्यामुळे तुम्हाला ह्या परिसरामध्ये म्हणजे ॲटलिस्ट अकोले परिसरामध्ये हिरवळच हिरवळ दिसेल, म्हणजे तुम्हाला असं वाटणारच नाही. आणि इनकेस तुम्हाला माहिती आहे पावसामध्ये वाव, इकडचं प्लेस एकदम म्हणजे मी जेव्हा आलेली तेव्हा मी पावसातच आलेली. स्पेशली मी तुम्हाला हे प्लेस दाखवायला की नेक्स्ट टाईम तुम्ही ह्या प्लेसवर याल. मी जेव्हा बघितलं तो आत्ताही खूप सुंदर वाटते, पण पावसात ह्यापेक्षाही सुंदर, म्हणजे तुमचं मन एकदम भरून येईल इतकं सुंदर वातावरण असतं इथे. छान धरणाचं पाणी भरपूर वाढलेलं असतं आणि सगळीकडे हिरवळ हिरवळ असते. फर्स्ट ऑफ ऑल तुम्ही हा सगळा निसर्ग म्हणजे व्यवस्थित हे धरण मस्त एकदम नजर टाका, किती सुंदर वाटतंय, किती छान वाटतंय ते. मी थोडी जवळ जाते आणि तुम्हाला दाखवते, या.
हे आहेत ना आपल्या निसर्गाचे खजिने आहेत, खरे खजिने ना मला हेच वाटतात की आपण सोन्याला खूप महत्त्व देतो, पण माझ्यासाठी आपल्याला मिळालेला हा निसर्ग हाच एक खूप मोठा खजिना आहे आणि तो आपण सगळ्यांनी बघायचा आहे. सी, एकदा नजर टाका मस्त सगळ्या इकडच्या परिसरावरती, किती सुंदर वाटतं बघा, बघतच राहावंसं वाटतं. इकडचा शेतकरी इतका हॅपी असतो ना ह्या धरणामुळे, because पाणीच पाणी, पाणीच पाणी, पाण्याचा अजिबात तुटवडा नाही. त्यामुळे इकडचे शेतकरी खूप खुश असतात, त्यांना कसलेही प्रॉब्लेम्स नसतात. चला आता मी तुम्हाला हा फ्रंट साईड म्हणजे ही भिंत वगैरे जी दाखवली, जर आपण अजून जवळ जाऊ, एक मिनिट, खूप अडकळ आहे इथे. तो आता ही जी भिंत मी तुम्हाला दाखवली, ह्या हा ह्या ह्या म्हणजे हा इकडचा धरणाचा भाग झाला. तिकडे आता भिंतीचा पाठीमागची साईड म्हणजे बॅक साईड, तीही तुम्हाला मी अगदी जवळून दाखवते. तिथे ह्यापेक्षा म्हणजे हे तर सुंदर आहे, पण तिथेही खूप छान वाटेल तुम्हाला गेल्यावरती. तर आपण आता भिंतीच्या त्या साईडला जाऊन धरण कसं आहे, कसं वाटतं ते सुद्धा बघूया. चला या माझ्याबरोबर. थोडंसं डिफिकल्ट आहे इथून जाणं, पण आपण बघू, कारण मज्जा येणार आहे पुढे. अगदी जवळ जाऊन अगदी त्या पाण्याला टच करून आपण ते बघणार आहे. तर चला या. आता तुम्हाला मी जे धरणाचा त्या साईडचा भाग दाखवलेला, आता अगदी जवळ आलो आपण. तुम्हाला जी लांबून मी भिंत दाखवली त्या भिंतीच्या अगदी जवळ तुम्हाला मी घेऊन जाते, अगदी धरणाच्याही जवळ. तुम्ही बघा जवळून हे कसं दिसतं. या आपण बघू की जवळून हे दृश्य कसं दिसतं, कसं वाटतं हे धरण जवळून. तर या.
सिक्युरिटी गार्डसाठी सर्व एक सर्व्हिसमॅन आहेत.
आता इथे एक सर बसलेत, आपण त्यांच्याकडनं आधी परमिशन घेऊया की आपल्याला इथे जायला मिळेल का, त्यांना विचारूया, त्यांच्याकडनं पण थोडीशी माहिती घेऊ. या. नमस्कार सर,
नमस्कार.
मला हे धरण थोडंसं जवळून बघायचं आहे, तर मला इथे जायला मिळेल का?
हो, जा ना, इकडनं जा, खाली जा, तिथे पहा.
बरं, तुम्ही इथे किती वर्ष म्हणजे काम करताय काय?
इथे आमचं इथे आता मला सध्या 1.5 वर्ष झालेले आहे काम.
अच्छा, 1.5 वर्ष तुम्ही काम करताय.
हो, 1.5 वर्ष झालेले आहे.
बरं, ओके.
हे आमचं सिक्युरिटी ऑफिस आहे. सिक्युरिटी ऑफिस, light security office.
हे त्यांचं security office आहे. हे इकडे
आणि धरणं पाण्याची पातळी 8.5 TMC आहे.
एक मिनिट हां, ओके, एक मिनिट. हे आपलं नाव काय बोललात?
रावसाहेब नवले, एक सर्व्हिसमॅन.
हे रावसाहेब नवले आहेत, ह्यांच्याकडनं आपण ह्या धरणाची थोडीशी माहिती घेऊया. ठीक आहे. आधी तुम्ही काय काम करत होतात?
आर्मीमध्ये एक सर्व्हिसमॅन.
सी, हे आर्मीमध्ये आधी काम करत होते.
कारगिल, ओके, कारगिल युद्धानंतर हे रिटायर झालेले आहेत, ते इथे काम करतात.
कारगिलच्या युद्धानंतर रिटायर झाले.
म्हणजे आपण एका आर्मी मॅन बरोबर बोलतो आहे. सो प्राऊड, मला खूप प्राऊड फील होतं आहे की आपण एका खरंच सर तुम्हाला भेटून खूप आनंद झाला, खूप छान वाटतं आहे अतिशय मनापासून. आणि हे इकडचं सगळ्या गोष्टींचं रक्षण करतायत, वेगवेगळ्या लोकांना एक मार्गदर्शन करतायत. तर आपण ह्यांच्याकडनं थोडीशी धरणाची माहिती घेऊया. आम्हाला सांगाल हे धरण किती काय, मला सांगा.
हे धरण सध्या पाण्याची पातळी 8.5 TMC आहे. टोटल
अच्छा, 8.5 TMC पातळी आहे पाण्याची. ओके.
टोटल साठा, पाणी साठा 8.5 TMC आहे.
ओके.
याची लांबी रंधा फॉलपर्यंत 19 किलोमीटर पाण्याचा साठा आहे.
रंधा फॉलपर्यंत आहे 19 किलोमीटर.
रंधा फॉलपर्यंत, हो, 19 किलोमीटर.
ओके.
भिंतीची लांबी 642 मीटर आहे.
म्हणजे भिंत 642 मीटर आहे.
हे पूर्व गेट ते पश्चिम गेट 642 मीटर.
अच्छा. ओके. अच्छा. आणि इथे काही असं मी ऐकलं आहे बोगदा वगैरे समथिंग.
धरणात हो, बोगदा पण आहे ना.
हां हां.
इथं पाण्याचा बोगदा आहे खाली.
हां हां.
हे बोगदा तिथपर्यंत गेलेला आहे अंडरग्राऊंड.
अंडरग्राऊंड बोगदा आहे. ओके.
हो, अंडरग्राऊंड गेलेले आहे. आणि पाण्याची जी डावा कालवा आणि उजवा कालवा जो म्हणतो तो म्हाळादेवीपासून डिवाईड झालेला आहे.
हां हां.
ते आता कालव्याची कामं चालू आहेत सध्या.
अच्छा, तो डिवाईड झाला. ओके, म्हणजे तिथे तो कालवा आहे.
हो, तिथे कालवा आहे.
ओके. आणि विशेष काही इकडचं सांगण्यासारखं तर माझ्या मते एप्रिल मेमध्ये इकडे पाण्याची पातळी फार कमी असेल ना?
नाही, एवढी कमी नाही होत तरी.
थोडीफार कमी होते.
हां, थोडीफार कमी होते, पण पाणी शेतकऱ्यांना द्यावं लागतं.
हम्म,
पाण्याचा पुरवठा पण करावा लागतो, प्यायचा पाण्याचा पण करावा लागतो, गावकऱ्यांना पण पाणी द्यावं लागतं, शेतीला पाणी द्यावं लागतं, सर्वच पाहावं लागतं.
हम्म, हम्म. तर अशा तऱ्हेनं नवले सरांनी आपल्याला खूप शॉर्टमध्ये मस्त माहिती सांगितली आहे. तर सर आम्ही इथे जवळ जाऊन जरा बघू शकतो का म्हणजे?
हो, जा ना, खाली जा, खाली जा, इथे पायऱ्यांवरती जा, इथे पाहू शकता तुम्ही.
ओके. ओके, thank you sir.
Okay.
आपण जवळ जाऊन बघू हे कसं दिसतंय, कसं वाटतंय हे धरण. या सर, तुम्ही पण आलात तरी चालेल. तर आपण अगदी ह्या स्टेप्स आहेत पाण्याकडे जायला. सर आमच्याबरोबर येत आहेत, सो आपल्याला एक सिक्युरिटी. <laughs> या सर, इकडचा एक्सपिरियन्स कसा आहे तुमचा? छान, म्हणजे इकडची लोकं, आजूबाजूची माणसं सगळे चांगले आहेत,
हो हो, चांगले चांगले चांगले, हो हो, ऐकतात, तसं काही जबरदस्ती नाही, काही नाही, काही प्रॉब्लेम नाही आहे.
प्रॉब्लेम नाही आहे. हां हां हां. तर सरांमुळे अगदी जवळ आपल्याला पाण्याच्या अगदी जवळ कोणाला जायला मिळत नाही.
वायरलेस वगैरे.
आपलं फक्त सरांमुळे आपल्याला एकदम जवळ पाणी हे बघायला भेटतंय. तर तुम्ही हे धरण अगदी जवळून बघू शकता कसं वाटतंय. सरांनी पुरेपूर माहिती दिली आहे. 8.5 TMC, right? 8.5 TMC ह्या धरणाची पातळी, राईट?
8.5 TMC, हो. पातळी
पातळी असते. आणि ही भिंत किती?
642 मीटर लांबी.
642 मीटर आहे ही भिंत, लांबी आहे भिंतीची. अशा तऱ्हेने आपण ह्या अगदी जवळ येऊन ह्याचं मस्त असं व्ह्यू हा बघितला आहे.
आणि आता आपण भिंतीच्या त्या साईडला सुद्धा जाऊया, तिथून पण आपण बघूया की कसं वाटतं, पाणी कसं होतं. आणि इथे काही सर जलविद्युत केंद्र वगैरे आहे का?
जलविद्युत केंद्र आहे ना खालच्या साईडला भीतीच्या.
अच्छा, म्हणजे ह्या पाण्यावरती जलविद्युत केंद्र सुद्धा ते.
हो, जलविद्युत केंद्र पण चालतं. 5 kV watt
अच्छा, 5 kV watt जलविद्युत केंद्र इथे आहे, वीज निर्मिती इथे तयार होते असं सर सांगतायत.
वीज निर्मिती तयार होते.
सो आपण तेही बघूया लांबून कसं दिसतं. Thank you so much sir.
नाही नाही, जवळून जवळून पण जाऊ शकता ना तुम्ही.
जवळून पण जाऊ शकतो.
हो हो, आतमध्ये जाऊ शकता ना.
ओके, म्हणजे आपल्याला जवळून सुद्धा त्याची बघायला भेटणार आहे, तर आपण तोही आनंद घेऊया. चला आता आपण तिथे जाऊ, तिथून बघू कसं वाटतं. एकदा पूर्ण व्ह्यू तुम्ही बघून घ्या जवळून कसा वाटतोय, म्हणजे तुम्हालाही कळेल. अतिशय सुंदर वाटतंय, मस्त वाटतंय. मला वाटलं नव्हतं की मला इतक्या जवळ यायला भेटेल, पण I am so happy सरांमुळे मी इतक्या जवळ आली आहे आणि मला जवळून हे सगळं बघायला भेटतंय. सो अगदी छान आहे. इथे मासे वगैरे पण आहेत बरेचसे. मस्त. Thank you so much sir. <laughs> चला आपण आता त्या साईडने बघू, त्या साईडने धरणाची कसं वाटतं, ते जलविद्युत केंद्र कसे आहेत त्याची माहिती बघू. जाऊ आपण, चला या माझ्याबरोबर. पावसात खूप सुंदर असेल ना इथे,
हो, पावसात रमणीय वातावरण असतं.
एकदम रमणीय. आणि हां, सरांनी मला अजून एक गोष्ट सांगितली, ती म्हणजे सर्वात जास्त पर्यटक स्थळं जी आहेत ती अकोल्यामध्ये आहेत असं सर सांगतायत. कारण त्यांच्या मते अकोल्यामध्ये भरपूर काही बघण्यासारखं आहे. सो मी पण खूप एक्सायटेड आहे. सरांच्या मते सर्वात जास्त पर्यटक स्थळं ही अकोल्यामध्ये आहेत. सो तुम्ही अकोल्यामध्ये येऊन एकदा पिकनिक करू शकता. अकोल्यामध्ये येऊन तुम्ही बघू शकता ही पर्यटक स्थळं कुठे आहेत. मीही जास्तीत जास्त प्रयत्न करीन तिथे जायला, तिकडे बघायला तिकडची सगळी स्थळं. सो thank you sir. आम्ही पुढे येतो, पुढे जाऊन बघतो. Thank you. या चला आता मी ज्याप्रमाणे तुम्हाला बोलली, वाव, त्याप्रमाणे मी तुम्हाला बॅक साईडला घेऊन आली आहे. या तुम्हाला मी दाखवते बॅक साईड. अतिशय सुंदर वाटतं इथे, मस्त खळखळत्या पाण्याचा आवाज येतोय. वाव, ब्युटिफुल. आहा हा, कूल वाटतंय एकदम इथे, सुंदर वाटतंय. ज्याप्रमाणे मी तुम्हाला बोललेली ते चार दरवाजे तुम्हाला मी त्या डोंगरावरून जे दाखवलेले त्या प्लेसवरून चार दरवाजे, तर हे ते चार दरवाजे आहेत जिथून पाणी पूर्ण फ्लो होतं आणि ह्या प्रवरा नदीमध्ये सोडलं जातं. आणि कधी कधी काय होतं, हे पाणी ओव्हरफ्लो होतं. जेव्हा पाणी ओव्हरफ्लो होतं तेव्हा ह्या मार्गाने ते पाणी सोडलं जातं. आता ॲक्च्युली इथे हे कॅनल बनणार आहेत की वेगवेगळ्या ज्या गावांना पाणी पुरवठा कमी होतो ते कॅनलचं काम चालू आहे, तिथून इथून हे पाणी त्या गावांना पुरवलं जाणार आहे. सो हे एक आहे. आणि पाणी आत्ताही तुम्ही बघता इतकं खळखळतं पाणी आहे. विचार करा ह्या पिरियडमध्ये सुद्धा इतकं सुंदर पाणी आहे, पाणी छान वाहतंय. 12ही महिने असंच पाणी इथे सुंदर तऱ्हेने वाहत असतं, पाण्याला कधीही तिथे तुटवडा नसतो.
अतिशय सुंदर वाटतं, मस्त वाटतं, आनंद घ्या या जागेचा. किती छान वाटतंय, मस्त पाणी वाहतंय. त्या फर्स्ट पहिल्या दरवाजात तर खूप पाणी वाहतंय बघा. खळखळतं पाणी आहे, थंड हवा आहे, मस्त मजेशीर. इथे मस्त जेवण बिवण करून आणलं तर मस्त एक छान पिकनिक व्हायची. <laughs> प्लॅन करा तुम्ही इथे पिकनिकचा, मस्त छान वाटेल. खळखळतं पाणी आजूबाजूला. इथे बसून ॲक्च्युली इथे तुम्हाला दाखवते ही साईड, ह्या साईडला पण सुंदर आहे नदीचं व्ह्यू. ही नदी आहे पूर्ण. तिथे छान बसून नदी किनारी मस्त तुम्ही जेवण बिवण बनवून चुलीवरती मस्त खाऊ शकता आणि एन्जॉय करू शकता. सो ह्या जागेचा एन्जॉय <laughs> जर तुम्हाला करायचा असेल तर नक्की ह्या डॅमवर या. किती सुंदर वाटतंय बघा, आहे की नाही सुंदर, मस्त <laughs> मजेशीर ठिकाण. मला खूप आवडतं. मी जेव्हा जेव्हा येते तेव्हा मी इथे येते, कारण मला हेही माझं एक फेवरेट प्लेस आहे. Wow, amazing. तर हे होतं, <laughs> थकली आहे मी खूप, कारण ऊन खूप जास्त आहे. हे होतं मस्त धरण, निळवंडे धरण तुम्हाला मी बोलल्याप्रमाणे. आणि ह्या पुढेही कदाचित मी सिद्धेश्वर मंदिरामध्ये जाण्याचा प्रयत्न करणार, म्हणजे जाणारच आहे नो डाऊट. तर त्या मंदिरातही तुम्हाला मला काही विशेष सांगायचं आहे. ते मंदिर आहे ना इतकं क्लास आहे. म्हणजे आता तुम्हाला मी ह्या धरणाबद्दल सांगितलं, जितकं ह्या धरणाचं महत्त्व आहे त्यापेक्षा हे खूप जास्त त्या मंदिराचं महत्त्व आहे. Because ते मंदिर जमिनीच्या आतमध्ये लोकांना सापडलेलं सिद्धेश्वर मंदिर, ज्याचं तुम्हाला मी महत्त्व सांगते. आणि ते मंदिर ना म्हणजे असं नांगर फिरवताना की समथिंग काहीतरी त्याची स्टोरी आहे, त्या शेतकऱ्याला लागलेलं, मग ते पूर्ण मंदिर खोदलं आणि बघितलं तर फार जुनं मंदिर निघालं. आणि ते मंदिर ना पांडवांनी बांधलं आहे असं म्हणतात. म्हणजे पांडव पहिला काय करायचे, एका दिवसात, पांडवांचं तर प्रत्येकाला माहिती आहे की ते एका रात्रीत मंदिर उभं करायचे, तसं ते मंदिर उभं केलेलं आहे. अतिशय सुंदर असं मंदिर आहे सिद्धेश्वर मंदिर. ते मंदिर तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तो माझा नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा. आणि ह्या धरणाचा व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला काही क्वेरीज असतील, काही माहिती हवी असेल तर नक्की मला <laughs> कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि नक्की इथे पिकनिकसाठी या, खरंच जसं त्या सरांनी, नवले सरांनी सांगितलं, अकोल्यामध्ये भरपूर स्थळं आहेत जिथे तुम्ही जाऊन भेट देऊ शकता, एन्जॉय करू शकता, पिकनिक प्लॅन करू शकता. सो नक्की एकदा अकोल्यामध्ये या. आमचे अकोले, सुंदर अकोले, छान अकोले, यामध्ये या, बघा किती छान तुम्हाला प्रेक्षणीय स्थळं बघायला भेटतील. खूप जुनी मठाची मंदिरं बघायला भेटतील, देवस्थानं पण खूप आहेत, तर ती आपण बघूयात. तुम्ही पण या, मजा घ्या इकडची. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या व्हिडिओना. आणि ज्यांनी कोणी अकोले बघितलं नसेल त्यांनी ह्या व्हिडिओच्या माध्यमात अकोले बघा, अकोलेमधील प्रेक्षणीय स्थळे बघा आणि इतर लोकांनाही ही प्रेक्षणीय स्थळे दाखवा आणि इकडचा आनंद घेण्यासाठी इथे बोलवा. Thank you, bye bye.